नमस्कार. उन्हाळा अतिप्रमाणात ऊन आणि त्याचा परिणाम डोळ्यावर आणि नंतर डोळ्याच्या समस्या ह्या वाचवायच्या असतील तर निश्चितच हा व्हिडिओ तुमचा तुमच्यासाठी फायद्याचा होऊ शकतो. जर एक बॉडी टेम्परेचरपेक्षा जास्त जर टेम्परेचर हा वातावरणात असेल तर त्याचा पहिला त्वचावर इम्पॅक्ट होतो, दुसरा डोळ्यावर येतो आणि तिसरा आपल्या मनावर सुद्धा यायला लागतो. मनात एक कोरडेपणा येतो आणि हे कोरडेपणा कमी करायचा असेल तर निश्चितच आपल्याला उशीर नावाची एक वनस्पती आहे, त्या आयुर्वेदात मिळेल आणि उशिराचं सरबत त्याला करायला पाहिजे. त्याच्यात मग एक प्रोसेस आहे, एक खडीसाखर घ्यायची साधारण दोन चम्मच, उशीर एक चम्मच म्हणजे पाच ग्राम घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं अर्धा लिंबू टाकायचं आणि थोडंसं मीठ सेंधव वापरायचं आणि अधूनमधून या सरबताचा उपयोग जर केला तर निश्चित उन्हापासून सुटका आणि त्याच्यानंतर जे डोळ्याच्या समस्या येणार आहेत म्हणजे डोळे लाल होणं, पाणी गळणं किंवा डोळे असे जड वाटणं किंवा डोळे निस्तेज वाटणं, तर याच्यापासून निश्चित फायदा होऊ शकतो. नमस्कार.